आता हे निंबाळकर सरांच्या नावासाठी हा नंदी घेतलाय. त्यांचं नाव आमची इच्छा आहे, त्यांचं नाव खूप अजरामर करण्याची.
तर नमस्कार मित्रांनो, बघा आज आपल्या सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांच्या नावाने आपले दोन नंदी पळणार आहेत या सीझनला, म्हणजेच आपला एक ग्लास आणि आपल्या सर्वांचा लाडका सुंदर. परंतु त्या अगोदर मित्रांनो, आपल्याच दावणीचा नंदी आहे, परंतु आपल्या लहान मुलांची आवड होती, त्यांना एक मुलाखत द्यायची होती. तर सर्वप्रथम आपल्या नंदीचं नाव सांगा रे हा.
ग्लास नाव आहे.
आणि आपण कुठनं खरेदी केलेला रे ह्याला?
आंबिवली.
आंबिवलीवरनं खरेदी केलेला का? आता आपला ग्लास किती महिन्याचा आहे रे साधारण?
9 महिने.
9 महिन्याचा आहे का? तर पहा मित्रांनो, सुंदररित्या आमचा ग्लास आहे. आणि कुठल्या गांधी पलतो रे हा?
हा डावीने आतनं पळतो.
डावीने आतना पलतो का? तर ह्याच्या आपल्याला मागच्या सीझनला किती शर्यती झालेल्या रे?
एकूण 10 झाल्या.
10 शर्यतीपैकी आपण किती जिंकलो?
सलग 10 जिंकले.
10 जिंकलो, 13. हा वासरू तुम्हाला मी याचा एक फोटो दाखवेल बाजूला. तेव्हापासनं जिथपासनं घेतला आहे तिथपासनं वासरानं लहान वयामध्येच खूप चांगल्या चांगल्या अशा त्याच्यापेक्षा वयापेक्षा 3-4 महिन्यांनी मोठ्या अशा चांगल्या चांगल्या त्यांनी गाड्या मारल्यात. तर तुझी आवडती शर्यत सांग रे ग्लासची एखादी.
माझी आवडती शर्यत इथं बार्डी मैदानात झालेली आहे.
हा.
पालीचा Bakasur होता, त्याची शर्यत ती आवडते.
तर पाहू शकता मित्रांनो, एक पाली गावातला एक छोटा Bakasur आहे, बहुतेक जणांना माहिती असेल. तर आपल्या ग्लासनी म्हणजे काय तू होतास का तेव्हा सुट्टीला वगैरे?
हो.
काय सांगशील त्याचा आनंद, काय सांगशील त्या टायमाचा?
मला तेव्हा खूप चांगलं वाटलं, आपल्या बैलाने एवढी मोठी शर्यत मारली.
हा का? तर पाहू शकता मित्रांनो, हा आपला नंदी आहे. 8500चा आकडा बघा त्यावर किती मस्त सुंदर इथून दिसतोय. आणि त्याचबरोबर आपल्या निंबाळकर सरांबद्दल काय सांगशील?
आता हे निंबाळकर सरांच्या नावासाठी हा नंदी घेतलाय. त्यांचं नाव आमची इच्छा आहे, त्यांचं नाव खूप अजरामर करण्याची.
तर पाहू शकता मित्रांनो, लहान पोरांची खूप इच्छा होती आणि आपले दोन नंदी आता दोन्ही पण वयाला आदत आहेत आणि आपल्या पोरांची पण जाम इच्छा होती की नक्कीच त्यांचं नाव आपण चांगल्यारीत्या टिकवून ठेवावं. अजून काय सांगशील सर?
अजून काय आपलं सांगावं तेवढं कमीच आहे.
तुला काय वाटतं, भविष्य काय असेल या दोन्ही वासरांचं आपल्या?
भविष्य असेल हे, भविष्यात सरांचं नाव पुढे नेतील भरपूर.
आणि त्यांच्या स्पीडबद्दल काय सांगशील? आता आपला बघसू, आपला ग्लास तर आपण पळवलेला आहे मागच्या टायमाच्या शर्दीला, आता आपला नवीन उगवता सितार आपला सुंदर आहे आणि सुंदर बघा किती ॲग्रेसिव्ह झाला. काय सांगशील सुंदरबद्दल, काय सांगशील? स्वभाव कसा आहे सुंदरचा?
सुंदरचा एकदम रागीट स्वभाव आहे.
मारायला येतो ना?
हा.
तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे लहान मुलांनी आपल्याला छोटीशी मुलाखत दिली आहे. नक्की यांची व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तुमचं नाव सांगा रे एकदा.
माझे नाव राज ठाकरे.
तुझं सांग रे.
माझे नाव लवेश खान.
अशा प्रकारे दोघांचे आणि ते कट्टर मित्र आहेत हं एकदम, 1 2 आणि आपला समर्थ 3. आणि सुंदर तर काय आता इथे ऐकतच नाहीये. चला तर मग धन्यवाद बघितल्याबद्दल.